की शिवसेना, शिवसेना महायुतीचा, महायुतीचा शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. आवाज कुणाचा? शिवसेना. लाडक्या भगिनींचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी कोकणामध्ये आव्हान दिलं होतं लोकसभेला, त्यांच्या छाताडावरती बसून रायगड किल्ल्याचा छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यांनी भगवा फडकवला ते सन्माननीय माझे मित्र तटकरे साहेब, जीवाभावाचे मित्र मधल्या काळामध्ये थोडे लांब होते, आज आम्ही जवळ आलो, ते सन्माननीय आदरणीय सूर्यकांत दळवी साहेब, माझे जुने जवळचे मित्र बाबाजी जाधव साहेब. आणि एका गोष्टीचा उल्लेख केला पाहिजे, केदारजी, आतापर्यंत झालं झालं, याच्या पुढे भविष्यामध्ये शपथ घेऊन सांगतो काही होणार नाही. आपण दोघांनी मिळून आपण दोघांनी मिळून एकत्र बसून दुधात आणखी साखर टाकून दोघांनी फिफ्टी फिफ्टी वाटून टाकून तो आपण दूध प्यायचं आहे. भविष्यामध्ये छत्रपतींची शपथ घेऊन सांगतो, माझ्याकडून आमच्याकडून काही होणार नाही याची ग्वाही तुम्हाला देतो. ते आमचे जीवाभावाचे मित्र माझे केदार साठे साहेब कुठे आहेत? आहेत आहेत. आता आपलं भांडण नको, तर आपल्या आपल्याला भांडण कधी होत आहे आणि संधी कशी बसतो आम्ही घेतोय असे काय लोक वाट पाहत होते, त्यांना आता संधी द्यायची नाही, बिलकुल द्यायची नाही. आणि महाराष्ट्रामध्ये युती आहेच, युती तर बाळासाहेबांपासून आहे, ही युती बाळासाहेबांनी केलेली आहे, पण सगळ्यात घट्ट युती कुठे असेल तर दापोली मतदारसंघामध्ये शिवसेना भाजपची युती असेल. अशा पद्धतीने भविष्यामध्ये काम केलं जाईल, त्याची ग्वाही तुम्हाला देतो. आजच माझे जुने सहकारी अगदी वेळेवरती आले माझ्या मुलाला आशीर्वाद देण्यासाठी, ते आमचे सन्माननीय किशोर देसाई साहेब आणि शिंदे साहेब, माझी तर सून बसलेली आहे. अहो आता मतदारसंघ छान करणार सगळ्या मुस्लिम समाजाची मला जिंकली. ही माझी श्रेया, माझी पत्नी, सगळी मंडळी व्यासपीठावर बसलेली. आमचे लोके साहेब कुठे आहेत? तुमचे बळवंत साहेब, या सगळ्या मंडळींनी सगळी आमची महायुती एकत्र आलेली आहे. बंधू भगिनी मातांनो, आता परवाशी एक उद्धव ठाकरेचं पिल्लू येऊन गेलं, पिल्लू पेंगणी काय म्हणतात त्याला, पेंगणी, आणि ते इथं आव्हान देऊन गेलंय, मी कुठला तरी संपून टाकणार आहे, पण गुंड असतील त्यांना बर्फाच्या लाटवर झोपणार आहे. अरे गधड्या, मी आज एकनाथ शिंदे साहेबांना सांगतोय, पुन्हा आपली सत्ता येणार, पुन्हा शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आरपीआयची सत्ता येणार आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काम करायचं आहे शिंदे साहेब. तर मी मंत्रिमंडळामध्ये नसेल, तर मी होम मिनिस्टर नसेल, तर मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला पर्यंत काम देतोय. दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा, दिशा सालियनचं प्रकरण बाहेर काढा आणि त्याच्यामध्ये हा दोषी आढळला ना हे पिल्लू, तर याला बर्फाच्या लादीवर झोपून नको त्या लादीवर याला फटके द्या, हे पर्यंत तुम्हाला मी सांगतोय. आईला आपली अवकात काय, आपण किती बोलतोय, आपण कोण आहोत? मी रामदासभाईला काका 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 म्हणत होतो. अरे गदरिया, मला काका म्हणत होतास ना, मग माझ्या पाठीत खंजूक बसलास, बाप मुख्यमंत्री आणि माझं खातं घेऊन बसलास, तुला लाज वाटली नाही? रामदास कदमच्या पाठीत खंजूक बसला, गद्दार तू, आणि इथे येऊन सांगतोस योगेश कदमनी गद्दार केली. अरे मी मरेपर्यंत जिवंत असेपर्यंत या दापोली मतदारसंघातल्या शिवसैनिकांचे आभार मी विसरणार नाही. तुम्ही जे योगेश दादावरती प्रेम केलं त्याला एकाकी पाडून कायमचा संपवण्याचा प्रयत्न हा आदित्य आणि उद्धवनी केला होता, पण माझ्या या सगळ्या शिवसैनिकांनी पाठिंबा दिला योगेशला आणि म्हणून आज योगेश दादा इथं उभा आहे. मी जगात पहिल्यांदा पाहिलं शिंदे साहेब तटकरेजी, पहिल्यांदा पाहिलं आपल्याच आमदाराला आपलाच नेता संपवतोय. हे मी पहिल्यांदा उदाहरण पाहिलं, पहिल्यांदा पाहिलं. असं कधी घडलं नव्हतं, असं कधी घडलं नव्हतं. आणि म्हणून चाळीस आमदार गेले, काय गेले? खोके खोके खोके, ओके ओके, पन्नास ओके. अरे उद्धव ठाकरे, तुला एवढंच सांगतोय, एवढंच तुला सांगतोय, पुन्हा एकदा तुझ्या हिंमत असेल एका आमदाराने एक खोका घेतला म्हणून दाखव, तुझ्या घरामध्ये मी भांडी घासीन, नाही तर माझ्या घरामध्ये तू भांडी घासायला येशील काय? एवढं बोलल्यानंतर शिंदे साहेब थोडी चूक, फक्त बदनाम करायचं काम चाललं होतं चाळीस आमदारांना, पण चाळीस आमदारांना संपून टाकायचं हे तर मंत्री मुख्यमंत्रीपद दिलं म्हणून याला काय नाही. कैलास साहेब, आपल्या नातूची चूक नाही आहे, याला मुख्यमंत्री व्हायचं होतं, उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं आणि उद्धव ठाकरे मला पाडलं गोव्यामध्ये दोन हजारामध्ये. हे वास्तव आहे, मी जवळ बोलतोय. त्याला स्वप्न होत आहे, तू तुझा स्वप्न बघतोय. अरे शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी आमच्यासारख्या एकनाथ शिंदेसारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं, आमदार बनवलं, नामदार बनवलं, नेता बनवलं. आणि उद्धव तू तू काय केलंस? स्वतः तुझ्या जाऊन बसलास. आज रिमोट कंट्रोल तुझ्या हातामध्ये ठेवला असतास ना, शिवसेना फुटली नसती, शिवसेना फुटली नसती. तुझ्या मुख्यमंत्र्याच्या हव्यासापोटी शिवसेना फोडण्याचं पाप तू केलंयस. होय, तू केलंयस पाप. आज काय काय अवस्था काय, आज अवस्था काय? आज उद्धव ठाकरेची शिवसेना आहे, ती शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आहे का? ज्या बाळासाहेबांनी सांगितलं होतं, अरे बाबांनो, ज्या दिवशी मला काँग्रेस सोबत जायची वेळ येईल त्या दिवशी शिवसेना नावाचं मी दुकान माझं बंद करून टाकेन. काय झालं? हा बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री बनण्यासाठी अरे शिवसेना भाजपा युती कितीतरी वर्षापासून शिवसेना प्रमुख केली. आज महाजन साहेब नाहीये, मुंडे साहेब नाहीयेत, मी साक्षीदार आहे. अनेक मिटिंगचा, अनेक सभांचा मी साक्षीदार आहे. मुंडे साहेबांनी सांगावं, महाजन साहेबांनी सांगावं आणि बाळासाहेबांनी ऐकावं, बाळासाहेबांनी ऐकावं. अशी युती, युतीमध्ये आपण निवडणूक लढलो. एका बाजूला आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचा फोटो, एका बाजूला बाळासाहेबांचा फोटो, आणि आम्ही निवडणूक लढलो. आणि हा नालायक माणूस युतीमध्ये निवडून आला आणि काँग्रेसमध्ये गेला. गद्दारी केली कोणी? उद्धव ठाकरे, गद्दारी तुम्ही केली. मुख्यमंत्री बनण्यासाठी काँग्रेसमध्ये तुम्ही गेलात, मी साक्षीदार आहे. शिंदे साहेब दहा फोन केले देवेंद्र फडणवीस साहेबांनी, उद्धव ठाकरेला देवेंद्र फडणवीस साहेबांनी दहा फोन केले. उद्धवजी मला भेटायचं आहे, उद्धवजी मला मातोश्रीमध्ये यायचं आहे. नाही म्हणून सांगितलं, नाही म्हणून सांगितलं. का? त्याला काँग्रेससोबत जाऊन त्याला मुख्यमंत्री व्हायचं होतं. काँग्रेससोबत स्वतः गेले असते दिल्लीमध्ये, शाह साहेबांना भेटले असते, मोदी साहेबांना भेटले असते. अरे उद्धव, तुला मोदी साहेबांनी मुख्यमंत्री केला असता. त्या आतमध्ये दिवाळामध्ये काय झालं मला माहिती आहे. तू किती खोटं बोलतो, किती खोटं बोलतो, माझ्याशी देणं गेलं नाही. पण मुख्यमंत्री बनण्यासाठी इतक्या वर्षापासून बाळासाहेबांनी केली होती, तू तोडलीस आणि काँग्रेससोबत जाण्याचं पाप केलं. त्या वर्षा गायकवाडला सांगतो, वर्षा तुला मी मतदान करणार आहे हातावरती, आणि तुला लाज वाटत नाही? बाळासाहेबांचा आत्मावरती काय बोलत असेल, काय बोलत असेल? बाळासाहेबांच्या आत्माला शांती होणार आहे बांधवांनो. अशा प्रकारचं काम आज उद्धव ठाकरे करतोय, शरद पवारांच्या मांडीवर बसतोय आणि दिल्लीत जाऊन सोनिया गांधी समोर घुसखोरी करतोय हा उद्धव ठाकरे. आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगतो, दिल्लीत जातात काय जातात दिल्लीत, दिल्लीत जातात तर माझ्या माय भगिनींसाठी, माझ्या शेतकऱ्यांसाठी, माझ्या कष्टकऱ्यांसाठी, माझ्या बेरोजगारांसाठी कोट्यावधी रुपयाचा निधी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांकडून घेऊन येतात एकनाथ शिंदे. आणि तू काय करतोय?
तू तीन तीन दिवस जाऊन सोनिया गांधीचे पाय नाही, पुढे बोलत नाही. ही अवस्था आहे, ही अवस्था आहे. म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, योगेशदादा तर निवडून येणारच आहे. मी आज इथं आलोय ना, तर फक्त तुम्हाला सगळ्यांना निमंत्रण द्यायला आलोय. तेवीस तारखेला ज्या वेळेला निकाल लागेल त्यावेळेला गुलाल सोबत घेऊन या, गुलाल उधळण्यासाठी, विजय साजरा करण्यासाठी या. या तुम्हाला एका गोष्टीचा फक्त खुलासा मला करायचा आहे, एका गोष्टीचा मला खुलासा करायचा आहे. त्या संजयवरती मला बोलायचं नव्हतं, त्याची लायकी पण नाही मी त्याच्यावरती बोलावं, पण एक गोष्ट पुन्हा तो खोटी बोलला. माझ्या गावात लाईट लागली, ग्रामपंचायत माझी आहे, प्रस्ताव आम्ही दिला आणि म्हणून यांनी कुठल्या तरी पैसे आणून लाईट लावल्या. शिंदे साहेब, माझ्या योगेश दादांनी संजय कदमच्या गावाला आज पियाला पाणी नाही. आमचे चव्हाण, बाबा चव्हाण खाजगी पाणी देतात त्याच्या गावाला, गावात रस्ता नाही आणि लाईट काळोख होता म्हणून योगेश दादांनी सी एस आर फंडामधून पंधरा लाख रुपये घेऊन शंभर लाईटचे पोल त्याच्या गावात लावले आणि त्याचा गाव अंधारात होतं ते उजेडात आणलं. आणि तुला लाज वाटत नाही खोटं बोलायला? ज्या दिवशी पोल उभा करायची वेळ आली, तो कॉन्ट्रॅक्टर आला तेव्हा संजय कदम आला, इथं पोल लावायचा नाही. आणि मग गावचे दोन चारशे लोक जमा झाले आणि त्यांनी सांगितलं, तुला इथं आता आलाच आडवा तर तुला इथं आम्ही आडवाच करून टाकू. गावाला उभा गावात तिथं लाईटचे पोल उभे केले आणि कालच्या सभेत तिथं खोटं बोलतोय, खोटं बोलतोय. तटकरे साहेबांना एवढीच विनंती आहे, तटकरे साहेब तुम्ही आता अख्खा तुमचा पक्ष सांभाळला लागतो, मला कल्पना आहे. तुम्हाला आता वेळ नाही याची मला कल्पना आहे. तुम्ही आता दिल्लीत तुम्हाला जायला लागतं याची मला कल्पना आहे. मला वाटलं होतं तुम्हाला पण मंत्रिपद मिळेल, पण मंत्रिपदाचं तुम्हाला एक चांगलं आता डिपार्टमेंट देखील मिळालं नाही. कधी कधी आम्हाला पण दिल्लीत बोलवत जा, एवढीच तुम्हाला विनंती, एवढीच तुम्हाला विनंती आहे. आम्हाला विसरू नका तुम्ही आता, एवढीच आपल्याला विनंती आहे. आपलं सगळं जीवाभावाचं नातं आता झालेलं आहे, आपण सगळे आता एक आहोत. काही झालं काही झालं तर एकमेकांची साथ सोडायची नाही असं आपण सगळ्यांनी निर्णय घेऊया. आणि शिंदे साहेब, आम्ही आपला कोकण सगळं आम्ही तुमच्या पाठीशी उभा आहे. मी आपला ग्वाही देतो, कोकणातल्या सगळ्याच्या सगळ्या जागावरती शिवसेनेचा भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, याची ग्वाही तुम्हाला या ठिकाणी मी देतो. आणि पुन्हा एकदा शिंदे साहेब तुमच्या मनापासून आभार मानतो, तटकरे साहेब तुमचे आभार मानतो आणि सांगतो, आणि केदारजी तुमचे पण मनापासून आभार मानतो. काय असेल तर डोक्यात काढून टाका, आमच्या काय डोक्यात नाही. आम्ही काय हो, माझा स्वभाव वाईट आहे, मी स्पष्ट बोलतो कधी कधी. आता तुम्ही ठरवले काय बोलायचंच नाही.
तुम्हाला सगळ्या माणसांना, सगळ्या भगिनींना आणखी तुमची सगळ्यांची माफी मागतो. या मंडप कमी पडला, सगळे लोक तिथे उन्हामध्ये उभे आहेत, उजव्या बाजूला सगळे उन्हामध्ये उभे आहेत. योगेश दादाचा अंदाज कमी झाला किंवा तुमच्या संयोजकांचा अंदाज कमी झाला. एवढ्यापेक्षा हे आता जे मंडप आहे तेवढ्यापेक्षा डबल मंडप आणखी असता ते सगळी लोक त्यामध्ये मावली असतील. ज्याला ज्याला उन्हामध्ये उभं राहायला लागलंय सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो, सगळ्यांची माफी मागतो आणि पुन्हा शिंदे साहेब आपला विनंती करतो, माझ्या कोकणाच्या भल्यासाठी माझ्या कोयनेचं सदुसष्ट टी एम सी पाण्याची नोंद आपण घ्यावी. आणि तटकरे साहेबांना पण विनंती केली आहे त्यावेळेला की केंद्रातनं आपण अधिक अधिक पैसा आणावा, काही नाही चार पाच हजार कोटी रुपये लागतील, पण माझ्या कोकणाच्या तिन्ही जिल्ह्याची रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि रायगड या तिन्ही जिल्ह्यांची पाण्याची तहान काहींची होऊन जाईल. आमच्या कोकणामध्ये तिन्ही जिल्ह्यामध्ये बागायती होती, प्रत्येक गावामध्ये प्रत्येक वाडीमध्ये कालव्याचं पाणी येईल आणि खऱ्या अर्थानं कोकण कोकण सुजलाम सुफलाम होईल. फक्त जाता जाता एकाच मुद्दा मी घेतोय, आदित्यला फक्त एकच विचारेन, आदित्य तू नेहमी आपला कावकाव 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 तुझं चालतं फिरून सारखं, तू अनेक वेळा म्हटलं सगळे उद्धव गेले गुजरातला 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 गेले. मग एक मला सांगा उद्धव ठाकरेंनी आदित्य तुम्हाला एक सवाल विचारतो मी आज, कोको कोला कंपनी योगेश दादांना आणि उदय सामंत यांनी आज कोट्यामध्ये आणली, ती कंपनी पाच वर्ष त्यांनी अर्ज केला होता, पाच वर्षामध्ये त्यांना तुम्ही मान्यता का दिली नाही? आदित्य ठाकरे तुझ्या डायरेक्टरला बोलत होतास, तू फोन लावत होतास, आप आ जाओ, बात करने का है, मिलने का है, कशासाठी तुला भेटायचं होतं रे बाबा? पाच वर्षात कोको कोला मान्यता दिली नाही. योगेश दादाच्या डायरेक्टरना शिंदे साहेबांना घेऊन गेले, उदय सामंतना बोलवली आणि मला उदय सामंत यांचे एक आभार मानले पाहिजे. तीस दिवसाच्या आतमध्ये सत्तर एकर जागा कोको कोला कंपनीला दिली आणि आठ हजार मुलांचा डोक्याचा प्रश्न माझ्या योगेशदादांनी सोडवला आहे. अरे आदित्य बोल ना आता, बोल का का तुम्हाला तुम्ही त्याला कोको कोलाला जागा का दिली नाही, त्यांना परवानगी का दिला नाही? आणि म्हणून तो मला डायरेक्टर साहेब भेटला, एकनाथ शिंदे साहेब, मला डायरेक्टरने सांगितलं की ऐसा अगर मुख्यमंत्री होता है तो पांच हजार नहीं पचास हजार कोके हम यहाँ पे लाएंगे और एक महाराष्ट्र का विकास करेंगे. डायरेक्टर मला स्वतः बोलला आहे, मी शपथ घेऊन सांगतोय, शपथ घेऊन सांगतोय. आणि म्हणून पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, सगळ्यांना धन्यवाद देतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा पुन्हा या दापोली मतदारसंघात फडकूया. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाई. यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके खासदार सन्माननीय तटकरे साहेब यांना विनंती करतो की आपण सभेला मार्गदर्शन करावं.
वीस तारखेला होणाऱ्या महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निर्णायक प्रचाराच्या अंतिम टप्प्यात कोकणातला निसर्गाचं वरदान लाभलेल्या माझ्या दापोली, खेड, महाड, मंडणगड विधानसभा मतदारसंघातील आपले महायुतीचे उमेदवार कर्तबगार लोकप्रिय योगेशदादा कदम यांच्या प्रचारार्थ आज या विराट सभेला उपस्थित संबोधित करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले.